सर्वप्रथम सर्व नागरिकांना नमस्ते, नमस्कार. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, पोलीस स्टेशन अजिंठा हद्दीतील व इतर सर्व नागरिकांना पोलीस दलाच्या वतीने आवाहन करतो की जो सध्या विषय ड्रोन रात्रीच्या वेळेस फिरतात आणि ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, त्याबद्दल मी आपणाला सांगू इच्छितो की जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर यांच्याकडून पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला असून ज्यामध्ये कन्नड, पैठण, सिल्लोड व वैजापूर तालुक्यातील काही ठराविक गावामध्ये कंपनीच्या माध्यमातून ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात येणार असल्याबाबत कळवण्यात आलेले आहे आणि त्यामुळे ज्या ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षणाचं देखील काम सुरू आहे आणि तसेच काही प्रमाणामध्ये काही हुल्लडबाज जे तरुण असतील किंवा व्यक्ती असतील यांच्याकडून असं काहीतरी फक्त लोकांना गुमराह करण्यासाठी किंवा हा ड्रोनचा वगैरे विषय असू शकतो. या ड्रोन फिरवण्यामागे आणि चोरी होण्यामागे तसा काही फारसा संबंध नाही आहे आणि तशी शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की या ड्रोन मागे चोरांचा हात आहे आणि याच्यामुळे चोरी होते. याच्या कारणाने कुणी घाबरून जाऊ नये, कुणी भीती ठेवू नये. शांतपणे आपण आपल्या घरी हजर राहावे आणि जर आपणास काही शंका वाटत असेल, काही अडचण येत असेल तर नक्कीच स्थानिक पोलीस आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा, ज्यामध्ये आपला जो इमर्जन्सी डायल नंबर आहे 112 यावरती देखील कॉल करावा आणि आम्हाला त्याबद्दल माहिती द्यावी. धन्यवाद.